राम राम मंडळी.
राम राम मंडळी.
अरे हा ज्योतिबा इथं कशाला आला? त्यांना मीच आणले.
अरे हा तर निम्न जातीचा माणूस आहे, याला इथून हाकलून टाका.
हो, बरोबर बोललास तू. हाकलून टाका याला.
हाकलून टाका याला.
जा तू इथून जा.
अहो, तुम्ही कधी आला?
आता झालो ना सावित्री.
बरे, ठीक आहे.
सावित्री, एक ग्लास पाणी आण ग.
हो, आणते. हे घ्या पाणी. अहो, काय झालं? तुम्ही खूप उदास दिसताय.
अगं, मी एका विवाह सोहळ्यामध्ये गेलो होतो.
मग काय झाले तिथे?
अगं, माझी जाण्याची इच्छा नव्हती, पण मित्रांनी आग्रह केला म्हणून मी तिथे गेलो. तर त्या लोकांनी मला दुसऱ्या जातीचा म्हणून माझा अपमान केला.
त्यांनी असे का केले?
अगं, आपल्या देशात जाती धर्माचा उच्च नीच असा भेदभाव करतात. त्यांनी असा भेदभाव न करता देशासंदर्भात चर्चा करायला हवी, तर आपला देश पुढे जाईल.
लोक असे का वागतात?
अगं, त्याचं कारण एकच आहे, खालच्या जातीच्या लोकांना शिक्षणाचा अधिकार नाही, स्त्रियांना पण शिक्षणाचा अधिकार नाही. त्यामुळे आपला समाज अडाणी राहिला, शिक्षित होऊ शकला नाही. आपण शिक्षित होऊया, मुलींना शिक्षित होऊया, तेव्हा आपल्या दीनदलितांचा व लोकांचा विकास होईल.
हो, मी तुमच्या बरोबर आहे. चला, आपण कार्य सुरू करूया.
हो हो, आपण काय सुरू करूया.
अहो बाई इकडे, अहो चंपाबाई इकडे, अहो रमाबाई इकडे, अहो भीमाबाई इकडे, या इकडे.
काय झालं सावित्री, तू आम्हाला इथे कशामुळे बोलवलं?
अहो, मी आणि शेटजींनी म्हणजे ज्योतिबांनी एक शाळा सुरू केली आहे. त्या शाळेमध्ये तुम्ही स्वतः तुमच्या मुलींना शाळेत पाठवाल का?
नाही नाही सावित्री, आम्ही आमच्या मुलींना शाळेत पाठवणार नाही, कारण मुलींना चूल आणि मूल हेच काम आहे.
कुणी म्हणलं मुलींना चूल आणि मूल हेच काम आहे? मुलींना काही शिकण्याचा अधिकार नाही. कुठे लिहिलेला आहे मुलींना शिकण्याचा अधिकार नाही? मुली या शिकू शकता, त्यांच्या स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकता. आपल्याला वाटते आपल्या मुलींना कसूर आणि चूल आहे, पण आपण शिकवू शकतो.
अगं सावित्री, हे तुझं सगळं खरं आहे, पण समाज काय म्हणेल?
समाज, तुम्ही समाजाचा कशाला विचार करता? समाज तर काही म्हणे. तुम्ही समाजाचा ऐकाल का? समाज तर काही म्हणतो. तुम्ही समाजाचा न ऐकता आपल्या स्वतःचा विचार केला पाहिजे, आपल्या स्वतःच्या मुलीचा विचार केला पाहिजे, आपल्या जीवनाचा विचार केला पाहिजे.
सावित्री, हे तुझं सगळं बरोबर आहे, पण आमच्या घरच्या मुलींना बाहेर पाठवत नाही.
तुम्ही तुमच्या घरच्यांना समजा सांगा की जर मुलगी शिकली तर सारे कुटुंब शिक्षित, सारे कुटुंब जर शिक्षित झाले तर सारा समाज शिक्षित व आपल्या समाजाला न्याय परिसराने मानाने अभिमानाने जगात राबवता येईल.
नाही नाही, आम्ही आमच्या मुलीला मुली शाळेत पाठवणार नाही.
अहो, मी आता तुम्हाला कसं सांगू, मुलींना पाठव शाळेत पाठवणे खूप काळाची गरज आहे. हो, तर मी तुमच्या पाया पडते.
अगं सावित्री, आम्ही तर शिकायला आले तर घरची कामे कोण करणार?
तुम्ही कामाचा कशाला विचार करता? काम तर आपण तुमच्या झाल्यानंतर सुद्धा शाळा सुरू करू शकतो.
नाही नाही सावित्री, आमचे मालक काय म्हणतील?
तुम्ही तुमच्या मालकांना समजावून सांगा की जर मुलगी शिकली तर आपल्या मुलीचा विकास सुद्धा होईल. विकास झाल्यास आपली आर्थिक परिस्थिती चांगली होऊ शकते. आणि तुमच्या मालकांना नक्कीच वाटत असेल की आपली आर्थिक परिस्थिती चांगली व्हावं म्हणून. का वाटत नाही का तुमच्या मालकांना की आपली आर्थिक परिस्थिती चांगली व्हावं म्हणून?
हो हो सावित्री, आता तर काम पण मिळत नाही.
हो ना, मग आता तुम्हाला काम पण नाही मिळत. तुम्ही जर शिकल्या तर तुम्हाला कामाचीही गरज पडणार नाही. तुम तुम्हाला पण वाटेल की शिक्षण किती उपयोगी आहे.
हो बाई, मला पण प्रिन्सीच्या बाबाला विचारावं लागेल.
हो, तुम्ही विचारा.
अगं सावित्री, आम्ही थोडा विचार करा का?
हो, विचार करा. झाला का तुमचा विचार?
हो हो सावित्री.
काय ठरवलं तुम्ही?
हो सावित्री, आम्ही आमच्या मुलींना उद्या शाळेत पाठवू.
फक्त तुमच्या मुलीच नाही तर तुम्ही सुद्धा उद्या शाळेत या. चला तर मग आपण उद्या भेटूया शाळेत.
हो हो.
या या, बसा बसा इथे. ही आपली शाळा. तुम्हाला शिक्षण काल सांगितल्याप्रमाणे अशिक्षणाचे आजकाल खूप महत्त्व आहे. तुम्ही मला काल म्हणल्या होत्या की मुलींना चूल आणि मूल हेच हेच काम आहे. पण तुम्हाला हा अन्याय दूर करायचा असेल तर आपल्याजवळ एकच शस्त्र आहे, म्हणजे शिक्षण. तुम्हाला शिकण्यामध्ये इच्छा आहे ना?
हो.
तुम्हाला शिकण्यामध्ये इच्छा आहे ना? मग तर चला तर आपण आता आतापासूनच शिकण्याची सुरुवात करूया. मी मराठीचे मूळ अक्षर शिकवते, तुम्ही माझ्या पाठीमागे म्हणा. अ अ आईचा, ई मातीची,
इमारतीची,
ई लिंबूची,
ई लिंबूची,
उ उकळीचा.
उकडीचा.
मुलींनो थांबा थांबा, आता आपली शाळा सुटली आहे. आपण आपण उद्या शाळेत भेटूया.
याने आमच्या महिलांच्या मनात घोर पाप घातले.
नाही, मी काहीही नाही नाही
मारायला मारायला मारायला. अगं सावित्री, तुझ्या अंगावर शेण चिखल कोणी टाकलं?
अहो, मी शाळेतून येत असताना काही दुष्ट लोक शिक्षणाच्या विरोधात, त्यांनी मला शेण दगडे मारून फेकून मारली.
अगं, समाज तर असाच असतो, त्या विरुद्ध गेलं तर असंच घेणार. तुझं कार्य सुरू ठेव.
हो मी हो त्या लोकांना माहीतच नव्हते की त्यांनी माझ्या अंगावर शेण नाही तर फुलं टाकले. ते काय माझ्या अंगावर शेण टाकणार? त्यांच्या हातात आधीच शेणाने भरलेली आहे. समाज काही म्हणून मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मुलींचे शिक्षण सुरू ठेवणार.
हो हो, तू तुझं कार्य सुरू ठेव.
माझं नाव देवयानी कमलाकर बंगाळे. आम्ही आता जी नाटिका केली त्या नाटिकेतील तुम्हाला सांगण्याचा असा उद्देश की शिक्षणामुळे मुली महिला एवढेच नाही तर बहुजन समाजाला न्यायाचे स्थान प्राप्त झाले. मुली महिला राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचल्या. हे सर्व केवळ महापुरुषांच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या त्यागामुळे शक्य झालेलं आहे. इथंच आमचं नाटक संपलेलं. धन्यवाद.
धन्यवाद.